कैलासवासी विठ्ठल मुरलीधर घोलप व श्री अशोकराव यादव पठाडे पेठ यांचे नातू, श्री संतोष बबन गुजर पेठ यांचे भाचे, सौ भारती व श्री शरद विठ्ठल घोलप त्र्यंबकेश्वर यांचे कनिष्ठ चिरंजीव वैष्णव आणि कैलासवासी काशीनाथ सहादू तुपलोंडे यांची नात, श्री सचिन मोतीराम अहिरे दत्तांचे शिगवे यांची भाची, श्री यशवंत काशीनाथ तुपलोंडे मखमलाबाद यांची कनिष्ठ कन्या आकांक्षा यांचा शुभविवाह येत्या 28 एप्रिलला हॉटेल गावरान व्हिलेज, मखमलाबाद म्हसरूळ रोड, राऊ हॉटेलजवळ, मखमलाबाद येथे संपन्न होणार आहे. वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन दोन्ही परिवाराच्या वतीने करण्यात आले. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.